छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण अरे कोण म्हणताय देत नाही?
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या.
लाख मराठा, लाख मराठा. जय. जय.
पटकन पटकन.
क्या बोलते?
वाचा मामा.
गरजवंत मराठा समाज बार्शी वैराग या दोन्हीच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उद्याच्या ज्या बेमुत बेमुदत उपोषणाला सुरुवात होते चार तारखेपासून, त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बार्शी तहसील समोर दिनांक पाच जूनपासून या ठिकाणी बार्शीचे मराठा योद्धा आनंद काशीद सर यांचं आमरण उपोषण या ठिकाणी सुरू होणार आहे. जोपर्यंत मनोजदादा जरांगेचं उपोषण मागं घेत नाही तोपर्यंत या ठिकाणी आनंद काशीद उपोषण मागे घेणार नाहीत. सगळे सोयरा हा कायदा पारित करण्यासाठी पुनश्च एकदा मोठ्या जोमानं हा लढा या ठिकाणी उभा केला, याची कृपया नोंद घ्यावी. चार तारखेला अंतरवाली सराटी अंतरवाली सराटी या ठिकाणी आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसतायत आणि पाच तारखेला आपल्या बार्शीचे मराठा योद्धा आनंद काशीद या ठिकाणी उपोषणाला बसताय, याची कृपया सर्वांनी नोंद घ्या. आणि दादांना पाठिंबा देण्यासाठी बार्शी तहसील पुढे जे उपोषण सुरू आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बार्शी तालुक्यातील सर्व मराठा योद्ध्यांना आम्ही आवाहन करतो की कृपया आपणही या आंदोलनामध्ये हजर राहून समर्थन करून पाठिंबा द्यावा अशी मी विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
जय. जय. लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सगळे सोयरे कायदा झालाच पाहिजे. सगळे सोयरे कायदा सगळे सोयरे कायदा मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. जय. जय. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.